मनसे अध्यक्ष raj thackeray विधानसभेच्या दृष्टीनं मिशन विदर्भासाठी रणनीती आखतायत. सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान दोन दिवस मनसे अध्यक्ष raj thackeray अमरावती दौऱ्यावरती होते. यावेळी त्यांनी विदर्भातील सर्व अकरा जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या. या दोन्ही दिवसांमध्ये पश्चिम विदर्भातील अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांचा आढावा घेतल्याची माहिती मिळते. याआधी सुद्धा एकवीस ते सव्वीस ऑगस्ट दरम्यान raj thackeray vidarbha दौऱ्यावरती गेलेले होते. त्यावेळी सुद्धा त्यांनी भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती, नागपूर, वाशिम आणि अकोला या जिल्ह्यांना भेटी दिलेल्या आहेत. आता raj thackeray दुसऱ्यांदा vidarbha दौऱ्यावरती गेलेले होते. त्यामुळे त्यांच्या vidarbha दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मनसेनं विदर्भातून दोन उमेदवारांची नावं जाहीर केली आहे. एक चंद्रपूरमधून मनदीप रोडे आणि दुसरं राजुरामधून सचिन भोयर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. आजवरती मुंबई, नाशिक आणि कोकणामधील भागात हातपाय पसरू पाहणाऱ्या मनसे विदर्भाला महत्त्व देत असल्याचं दिसतंय. मनसेला vidarbha का महत्त्वाचा वाटतोय? त्यांच्या विदर्भात उमेदवार दिल्यानं नेमकी कोणती गणितं बदलणार? सोबतच मनसेची विदर्भात नेमकी ताकद किती आहे यावर सुद्धा आता प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. तेव्हा चला जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. सुरुवातीला पूर्व विदर्भातील पाहूयात. पूर्व विदर्भामध्ये विधानसभेच्या अठ्ठावीस जागा येतात आणि या जागांवरती सातत्यानं congress विरुद्ध भाजप अशी थेट लढत होत आली आहे. काही पॉकेट्समध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीनं शिरण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचं अस्तित्व तेवढ्यापर्यंतच राहिलं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवसेनेला अगदी बाळासाहेबांच्या काळात सुद्धा या ठिकाणी म्हणावं तसं यश आलेलं नव्हतं. शिवसेनेची ग्राउंडवरती तेवढी ताकद नसल्यानं या ठिकाणी नेत्यांच्या ताकदीवरच पक्षाची मदार असायची. मात्र हे नेते आपल्या सोयीनं पक्ष बदलत असतात आणि यामुळे मग शिवसेनेची या भागात स्थिती बदलत राहते. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये छगन भुजबळ यांच्यासोबत गेलेल्या पूर्व विदर्भातील आमदारांमध्ये नामदेवराव दोनाडकर यांचा समावेश होता. त्यांच्यानंतर दोनाडकर सुद्धा संपले आणि या भागात सेना खिळखिळीत झाली. तर नारायण राणेंसोबत विजय वडेट्टीवार काँग्रेसमध्ये गेले. त्यानंतर सेनेला वडेट्टीवार यांच्या चिमूर मतदारसंघामध्ये त्यांचा तोडीचा नवा नेता निर्माण करता आला नाही. नागपूर शेजारी रामटेक हा सेनेचा बालेकिल्ला येथून लोकसभा निवडणूक जिंकणारे सुबोध मोहिते यांना सेनेनं केंद्रात मंत्री केलं, पण ते सुद्धा काँग्रेसमध्ये गेले. मोहिते यांनी पक्ष सोडल्यानंतर या मतदारसंघात सेनेची ताकद कमी झाली. नागपूरमध्ये तर सेनेला एकही आमदार चाळीस वर्षात निवडून आणता आला नाही. पूर्वाश्रमीचे शिवसैनिक आणि सध्या अपक्ष निवडून आलेले रामटेकचे आमदार आशिष जयस्वाल आणि भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर बंडखोर शिंदे गटासोबत गेलेले आहेत. थोडक्यात काय तर राज ठाकरेंना या भागात मनसेचा जम बसवायचा असेल तर केवळ मोठ्या नावांवरती विसंबून राहून चालणार नाही, तर त्यांना स्वतःचं असं पक्ष संघटनेचं जाळं निर्माण करावं लागेल. यातच या भागामध्ये मनसेची स्थिती अत्यंत केविलवाणी आहे.
पक्षाकडे जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक ते अगदी पंचायत समिती असं स्थानिक स्वराज्य संस्थेचा एकही सदस्य नाहीये. थोडक्यात मनसे विदर्भात दखलपात्र सुद्धा नाहीये. शिवसेनेपेक्षा कित्येक पटीनं मनसेची बिकट अवस्था आहे. राज ठाकरेंमुळे गर्दी जमते, पण त्याचा फायदा पक्ष विस्तारासाठी होत नाही आणि त्यामुळेच तळागाळात मनसे कुठेच नाही असा महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी असलेला कॉमन फिनोमिना इथे सुद्धा आहे. राजकीय जमीन शोधून ती कसण्याचं कसब राज ठाकरेंना आतापर्यंत दाखवता आलेलं नाहीये. दोन हजार बावीस मध्येही जेव्हा यातील काही भागांचा दौरा राज ठाकरेंनी केलेला होता, त्यावेळी raj thackeray विदर्भातील या भागावरती विशेष लक्ष देतील असं बोललं जात होतं. पण लवकरच त्या चर्चा हवेतच विरल्या आणि त्यामुळे पूर्व विदर्भात यावेळी तरी raj thackeray कोणती वेगळी स्ट्रॅटेजी अंमलात आणणार यावर लक्ष आहे. मात्र पश्चिम विदर्भामध्ये मनसेला प्रॅक्टिकल स्कोप असल्याचं म्हणता येईल. यवतमाळ, वर्धा, अमरावती, वाशिम, अकोला या ठिकाणी congress, भाजपच्या पलीकडे शिवसेना आणि राष्ट्रवादी या प्रादेशिक पक्षांना स्कोप असल्याचं आतापर्यंत दिसून आलेलं आहे. यवतमाळ, वाशिम आणि अमरावती लोकसभा हे तर काही दिवसांपर्यंत शिवसेनेचे बालेकिल्ले होते. शिवसेनेनं हिंदुत्वाच्या लाईनवरती असलेलं राजकारण इथे चालवलं देखील होतं. सोबतच आक्रमक शिवसैनिकांची फळी देखील याच भागात उभी होती. थोडक्यात विदर्भाच्या या भागामध्ये हिंदुत्व आणि आक्रमकता घेऊन निघालेल्या राज ठाकरेंना सुपीक जमीन मिळू शकते. मात्र इथं सुद्धा ट्विस्ट आहे. शिवसेनेची आक्रमकता इथं काही प्रमाणात स्थानिक प्लेयर्सनी सुद्धा भरून काढलेली आहे. पश्चिम विदर्भात बच्चू कडू, रवी राणा यांच्यासारख्या नेत्यांनी अधिक आक्रमकपणे आपल्या छोट्या पक्षांच्या विस्तारासाठी प्रयत्न केल्याचे दिसून आलं. त्यातच या भागात आता ठिकठिकाणी नवहिंदुत्ववादी संघटना पाय पसरू लागल्यात. सोबतच शिवसेनेच्या फुटीनंतर आता शिवसेनेची स्पेस सुद्धा मोकळी असल्याचं एक निरीक्षण नोंदवता येतं. मात्र उद्धव ठाकरेंनी यवतमाळ वाशिमची स्पेस भरून काढता संजय राठोड, भावना गवळी हे सोडून गेले असताना सुद्धा खासदार निवडून आणलाय. त्यातच सुरुवातीच्या काळामध्ये दिसलेली मनसेच्या आंदोलनामधील धार आता कमी झाल्याचं चित्र दिसलंय. महत्वाचं म्हणजे पश्चिम विदर्भात मनसे आणि शिवसेनेमध्ये फारसा संघर्षाचा इतिहास नाहीये. त्यामुळेच मनसे अजून तरी इथं पाय पसरू शकली नाहीये आणि याचे परिणाम निवडणुकीच्या राजकारणात सुद्धा दिसले होते. मनसेनं एकोणीसशे एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अकोट, रिसोड, कारंजा, वणी, पुसद आणि उमरखेड या सहा मतदारसंघामध्ये उमेदवार दिलेले होते. पण वणीचा अपवाद वगळता एकाही मतदारसंघामध्ये मनसेला पहिल्या पाच मध्ये स्थान मिळू शकलं नाही. मतांची टक्केवारी एक टक्क्याहून सुद्धा कमी होती. केवळ वणीमध्ये चौथ्या क्रमांकाची सात पूर्णांक एकाहत्तर टक्के मतं मिळाली होती. अमरावती, अकोला महापालिका तसेच जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा मनसेचा इंजिन धावू शकलं नाही आणि त्यामुळे आज सुद्धा वणीचे राजू उंबरकर सोडले तर मनसेकडे स्थानिक चेहरा सुद्धा नाहीये. थोडक्यात काय तर पूर्व विदर्भाच्या तुलनेत पश्चिम विदर्भात मनसेला स्कोप आहे. मात्र या संधीचं प्रत्यक्ष निवडणुकीच्या निकालात परिवर्तन करण्यासाठी राज ठाकरेंना बरेच मोठे प्रयत्न करावे लागणार आहेत. विदर्भात म्हणावी अशी मनसेची ताकद अजून तरी नाहीये आणि तीच ताकद निर्माण करण्याच्या उद्देशानं raj thackeray मुंबईच्या बाहेर पडत विदर्भाच्या राजकारणावरती फोकस करतायत असं दिसतंय. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, विदर्भात मनसे वर्कआउट होईल का? तुमचं मत आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.